ओम निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने आणि प्रमुख उपस्थितीत परमपूज्य बाबाजींच्या मंदिराच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त दिनांक 1 मार्च 2024 रोजी सायंकाळी 4 ते 9 पर्यंत, दिनांक 1 मार्च 2024 रोजी सायंकाळी 4 ते 7 श्री बाबाजींची पालखी मिरवणूक तसेच सायंकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत प्रवचन व नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. श्री क्षेत्र ढकांबे दिंडोरी या ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. याबाबत अधिक माहिती शांतिगिरी महाराज भक्त परिवार यांनी दिली.
जय बाबाजी. माझे नाव निकिता कृष्णा सांगळे. माझं इथं माहेर आहे. माझे वडील 33 वर्षापासून बाबाजींच्या सानिध्यात आहे. मी लहानपणापासून बाबाजींच्या दर्शनासाठी येते. आता एक वर्ष पूर्ण होत आहे. आपण मंदिर नवीन केलंय, बाबाजींच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा केली आहे. तर उद्या वर्धापन दिन आहे, त्याच्यासाठी काही कार्यक्रम पण ठेवले, महाप्रसाद ठेवलाय. सर्व भक्त भाविकांनी यावे, महाप्रसादाचा लाभ घ्या. बाकी काय, जय बाबाजी.
जय बाबाजी. माझं नाव निवृत्ती गंगाधर आव्हाड, ढकांबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आज एक वर्ष बाबाजीच्या मंदिराला झालं. जनार्दन स्वामीचं मंदिर प्राणप्रतिष्ठा होऊन एक वर्ष झालं. आज वर्धापन दिन आहे. ते
वर्धापनला काय काय?
वर्धापन दिनाचा कार्यक्रम उद्या, हे आज पूजन झाली आणि उद्या मिरवणूक आहे बाबाईची, शांतिगिरी महाराज, आणि त्याच्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल, प्रवचन होईल.
तरी सर्व
सगळ्या भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. सालाबादप्रमाणे आज पहिलाच वर्धापन दिन आहे. एक वर्ष झालं मंदिर बांधून जनार्दन स्वामीचं.
1 तारखेला काय कार्यक्रम?
आणि 1 तारखेचा कार्यक्रम 4 ते 7 मिरवणूक आहे. त्याच्यानंतर इकडं शांतिगिरी महाराजाचं प्रवचन होईल आणि नंतर महाप्रसाद होईल. टायमिंग 8 ते 9 वाजेपर्यंत. त्यांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा.
जय बाबाजी. माझं नाव हिरा निवृत्ती आव्हाड, राहणार ढकांबे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. इथे मी एक वर्षापासून कार्यक्रम करते. प्रत्येक महिला जमान आणि विधी पाठ सगळं आरती बिरती होती आणि आजचा महाप्रसाद आणि उद्याचे कार्यक्रम 5 वाजता मिरवणूक निघेल आणि 8 ते 9 कार्यक्रम होईल. आजूबाजूच्या सगळ्या भक्त मंडळांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
बाईट. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.